तूने पूरे जिले में टॉप किया है. क्या सच? हाँ, अब तो मिठाई बनती है. हाँ, क्यों नहीं, जरूर. अब तो तेरा एडमिशन किसी बड़े कॉलेज में हो जाएगा.
क्या कहा? किसका एडमिशन? अरे, हम तो इसकी शादी के लिए रिश्ता भी ढूंढ रहे हैं.
क्या शादी? मम्मी, मुझे शादी नहीं करनी, मुझे पढ़ाई करनी है.
पढ़ लिख कर थोड़ी ना तू बड़ी अफसर बनने वाली है. शादी करके चूल्हा चौका ही तो तुझे संभालना है.
पर मम्मी, भैया भी तो पढ़ रहे हैं ना.
तेरे भैया को नौकरी करनी है, इसलिए वो पढ़ाई कर रहा है. तुझे कौन सा बड़ा अफसर बनना है?
अरे भाग्यवान, सुबह सुबह.
क्या कहा?
अरे, मेरा मतलब है, सुबह सुबह क्यों डांट रही हो इसे?
देखो ना आपकी लाडली को, कितनी जुबान चल रही है इसकी. कह रही है कि शादी नहीं करेगी, पढ़ाई करेगी. अब आप ही समझाओ इस महारानी को.
देखो बिटिया रानी, तुम्हें जितनी पढ़ाई की जरूरत थी हमने करा दी. अब हमारे पास इतने पैसे नहीं है कि तुम्हारी शादी का भी खर्चा देखे और पढ़ाई का भी.
पर पापा, मुझे पढ़ना है, मुझे शादी नहीं करनी.
नमस्कार रामलाल जी.
अरे नमस्ते वर्मा जी, बताइए कैसे आना हुआ?
अरे, मैंने सुना है कि आपकी बेटी ने पूरे जिले में टॉप किया है, इसलिए सोचा बधाई देने चला. अब तो आपकी बेटी.
अरे वर्मा जी, आप तो आते ही गिर गए.
अरे, मैं तो गिर के उठ जाऊंगा रामलाल जी, पर अगर बड़ों की वजह से बच्चों का भविष्य गिर जाए ना, तो उसे उठाना मुश्किल हो जाता है.
मतलब?
सुना है आप अपनी बेटी को आगे पढ़ने नहीं दे रहे हैं, उसके लिए रिश्ता देख रहे हैं. रामलाल जी, जमाना बदल रहा है, अब हमें भी अपने बेटे को शिक्षित और आत्मनिर्भर बनाना चाहिए.
ये सब कहने की बात है भाई साहब, इसकी क्या जरूरत उसे? शादी ब्याह करके चूल्हा चौका ही तो संभालना होता है उसे.
आप ऐसा क्यों सोचते हैं? इतिहास में ऐसी बहुत सी महिलाएं हैं जिन्होंने शिक्षा ग्रहण करके अपने समाज के लिए कई महत्वपूर्ण कार्य किए. उनमें से एक है सावित्रीबाई फुले.
ये कौन है भाई साहब?
एक ऐसी महिला जिन्होंने ब्रिटिश शासन काल में महिलाओं के लिए इतनी विपरीत परिस्थितियां होने के बावजूद भी महिलाओं को शिक्षित करने का बीड़ा उठाया और एक मिसाल कायम की, जो आज भी हमारे लिए प्रेरणा स्रोत है. आइए आइए देखते हैं.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
सावित्री, अगं सावित्री, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
अय्या, हे काय आहे?
अगं, असं काय करते? ही पुस्तके आहे. उद्यापासून ही सर्व पुस्तके तुला वाचायची आहे.
इश्श, आता या वयात लोक काय म्हणतील आपल्याला?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळी वचन दिलं होतं आणि तुला तर शिकायला आवडते ना?
हो धनी, मी शिकेल. मी तर गंमत करत होते.
आजपासून तुझा अभ्यास सुरू. आज मी तुला मूळाक्षरे शिकवतो. अननस.
अननस अ.
आईचा.
आईचा.
इमारती.
इमारती.
इडलिंबुई.
इडलिंबुई.
उखडू.
उखळू.
ऊस उ.
ऊस उ.
आता मी तुला ही मूळाक्षरे गिरवायला शिकवतो. अननस अ असा लिहायचा.
आईचा असा लिहायचा, इमारती अशी लिहायची, लिंबोई अशी लिहायची, उखडू असा लिहायचा, ऊस उ असा लिहायचा. आता हा गृहपाठ आज रात्री न चुकता नीट करायचा.
हो धनी. काय झालं धनी, तुम्ही जरा चिंतेत दिसताय.
सावित्री, आपण आपल्या घराबाहेरील घाण स्वच्छ करू, परंतु लोकांच्या डोक्यातील घाण केव्हा स्वच्छ होईल? शिक्षण हा जीवनाचा आधार आहे. स्त्रियांना शिक्षणापासून दूर ठेवले तर कसे चालणार? स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे कायमचीच उघडली पाहिजे. एक स्त्री शिकली तर ती संपूर्ण कुटुंबाचा उद्धार करेल. सावित्री, मी तुला शिकून एक ज्ञानाचा दिवा लावलाय, परंतु ही ज्ञानाची ज्योत आपल्याला घरोघरी पेटवायची आहे.
धनी, तुम्ही चिंता करू नका. स्त्री शिक्षणाच्या तुमच्या या कार्यात मी तुम्हाला मदत करेन. मी आजपासून आपल्या पहिल्या मुलींच्या शाळेकरिता मुली गोळा करण्याचे कार्य करेन.
शाबास सावित्री, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
कोण ग बाया तू?
नमस्कार काकू, मी सावित्रीबाई फुले. तुम्ही तुमच्या मुलींना आमच्या शाळेत शिकायला पाठवता का?
अगं ए बाया, मुलींना शिकवायला पाठवलं तर लोक आमच्या तोंडात शेण भरवतील. आम्ही नाही पाठवणार आमच्या मुलींना शिकवायला. जा इथून, मोठी आली शिकवायला.
नमस्कार काकू, मी सावित्रीबाई फुले. तुम्ही तुमच्या मुलींना आमच्या शाळेत शिकायला पाठवता का?
मुलींना शिकायला पाठवायचं की त्यांना स्वयंपाक करायला शिकवायचं? मुलींचं फक्त एकच काम, चूल आणि मूल. आम्ही नाही पाठवणार आमच्या मुलींना शिकायला. चल चालती हो इथून.
नमस्कार काका, मी सावित्रीबाई फुले. तुम्ही तुमच्या मुलींना आमच्या शाळेत शिकायला पाठवता का?
काय मुलींना शिकवायला पाठवायचं? आम्हाला धर्म बुडवायचा आहे का आमचा? आम्ही नाही पाठवणार मुलींना तुमच्या शाळेत शिकवायला. जा.
हे बघा, मुलगा असो की मुलगी, दोघांना शिक्षणाचा समान अधिकार आहे. मुलगा शिकला तर तो स्वतःची प्रगती करेल, परंतु एक मुलगी शिकली तर ती संपूर्ण कुटुंबाचा उद्धार करेल. विद्येविना मती गेली, मतीबिना नीती गेली, नीतीबिना गती गेली, गतीबिना वित्त गेले, वित्तबिना शुद्ध खसले. हे अनर्थ आताही वेळ गेलेली नाही. तुम्ही तुमच्या मुलींना शिकायला पाठवा.
काय झालं सावित्री, तू आज जरा चिंतेत दिसते.
धनी, कसं समजवायचं लोकांना? कोणीच आपल्या मुलींना आपल्या शाळेत पाठवायला तयार नाही.
तू चिंता नको करू सावित्री, लोक पाठवेल आपल्या मुलींना आपल्या शाळेत शिकायला.
सावित्रीबाई, सावित्रीबाई, चुकलं आमचं. आम्हाला आमची चूक लक्षात आली. हे घ्या मुलींना शिकवा तुमच्या शाळेत.
या ग मुलींनो, बसा बसा. आज मी तुम्हाला एक छानशी कविता शिकवणार आहे. मी म्हणते, तुम्ही माझ्या मागून म्हणायचं. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ, तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईल गाणी.
गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील, फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. आता ही कविता घरी गेल्यानंतर न चुकता म्हणायची.
ए भाऊ, पत्ते बाट.
हाँ भाई, बांट रहा हूँ ना.
अरे देखो देखो, कौन आ रही है.
शिक्षा की मसीहा. सुना है इसने पुणे में लड़कों के लिए स्कूल खोला है.
पता नहीं कौन सा भूत सवार है इस पे.
धर्म बुडाला, धर्म बुडाला, कलियुग आला, कलियुग आला. म्हणूनच तर सतवीला मूल होत नाही.
ए बाया, आली का आमच्या मुलींना बिघडवायला? हे घे शेण.
अगं हे बया, आली का आमचा धर्म बुडवायला? हे घे माती.
अगे बया, आली का आमच्या मुलीला बिघडवायला? हे घे पाणी.
हे बघा, मी माळीण आहे. माळ रानात सुंदर झाडे लावून त्यांचे नंदनवन करते. हा जसा माझा धर्म आहे, त्याप्रमाणे अज्ञानरूपी या समाजात ज्ञानवृक्ष लावणे हा माझा मानव धर्म आहे. तुम्ही कितीही मला त्रास दिला तरी मी मुलींना शिकवणं सोडणार नाही.
सुना है सावित्रीबाई के स्कूल में लड़कियां जा रही है.
लेकिन ये हमारी संस्कृति और सभ्यता का अपमान है.
मारो इसे.
ज्योती, ओ ज्योती, हे मी काय बघतोय? सुनबाईच्या अंगावर शेण आणि माती.
काय नाही आबा, ती मुलींना शिकवायला जाते ना, आणि ही गोष्ट काही सनातनी लोकांना पटली नाही, म्हणून ते सावित्रीच्या अंगावर शेण आणि माती फेकतात.
शेण आणि माती नाही फेकणार तर का फुलं फेकणार? हे बघ ज्योती, मी तुला अगोदर सांगितले होते की मुलींना शिकवणं बंद करा.
बाबा, आम्ही शिकलो सवरलो ना तर त्यांचे महत्त्व कमी होईल, म्हणून ते विरोध करतात आम्हाला.
अगं, ज्ञानी माणसं आहेत ती. शिवाय पोथी पुराणात पण लिहिले आहे की शूद्रांना, स्त्रियांना विद्या देऊ नका. म्हणून आपण आपल्या पायरीतच राहिलं पाहिजे.
कसली पायरी बाबा? जाती काय देवानी निर्माण केल्या आहेत का? त्या तर माणसानेच निर्माण केल्या.
तू गप्प राहा. 4 वर्षे शिकली तर लई शानी झाली. हे बघा, मुलींना शिकवणं बंद करायचं तेव्हाच माझ्या घरी राहायचं.
बाबा, आपण शिकलो नाही तर आपली प्रगती कशी होईल? आपले शूद्र बांधव आपल्याकडे आशेने पाहत आहेत, त्यांना असे अर्धावर सोडून कसे चालणार? चल ग सावित्री, दोन कपडे बांध.
बाबा, तुमची एवढी माया, फक्त एक स्वप्न उद्या आणि चिमूटभर मूठ.
नमस्कार बाई.
नमस्कार मुलींनो, बसा बसा.
बाई, तुमच्या अंगावर शेण कोणी फेकलं?
बस बाळा, सांगते.
बाई, तुमच्या अंगावर माती कोणी फेकली?
बस बाळा, सांगते.
बाई, तुमच्या अंगावर पाणी कोणी फेकले?
बस बाळा, सांगते.
बाई, तुमच्या कपाटावर गोटे कोणी फेकले?
बस बाळा, सांगते. हे बघा मुलींनो, मी तुम्हाला शिकवायला येते, मी तुम्हाला शिकवते ना, म्हणून काही सनातनी लोकांना ते आवडत नाही, म्हणून ते मला त्रास देतात. परंतु मुलींनो, हे बघा, तुम्ही छान शिकायचं आणि आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करायचं.
हो बाई.
आज मी तुम्हाला मुळाक्षरे शिकवते. अ, आ, इ, ई, उ, ऊ.
अ, आ, ई, ई, उ, उ.
आज हे तुम्हाला घरी गेल्यानंतर लिहायचं आहे.
हो बाई. ये शाळा सुटली. बाई, ओळखलं का मला?
कोण ग बाई तू?
मी साची. तुम्ही शिकवल्यामुळे मी पायलट बनली.
शाबास बाई बेटा.
नमस्कार बाई, ओळखलं का?
कोण ग बाया तू?
मी बाई, मी छवी. तुम्ही शिकवल्यामुळे मी सायंटिस्ट झाले. नमस्कार बाई, ओळखला का मला?
कोण ग बाया तू?
मी तनिषा. तुम्ही शिकवल्यामुळे मी इंजिनियर झाले.
शाबास बेटा.
बाई, मला ओळखला ग?
कोण ग बाया तू?
मी आराध्या. तुमच्या शिकवल्यामुळे मी पोलीस बनली.
शाबास बेटा.
आई, मला ओळखलं का?
कोण ग बाया तू?
मी किमया. तुमच्या शिकवल्यामुळे मी डॉक्टर झाले.
शाबास बेटा.
आई, मला ओळखलं का?
कोण ग बाया तू?
मी पूर्वजा. तुम्ही शिकवल्यामुळे मी शिक्षिका झाले.
शाबास बेटा.
ज्योती सावित्रीबाई की, क्रांती ज्योती सावित्रीबाई की. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले, गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला. फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अनाथनी अंबलांचे माय बाप होऊनी, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला. माणुसकीचा झरा ज्यात नित्य वाहिला. ज्योतिबाची सावली नाही तू राहिली. सत्य धर्म प्रकाशात तेजान तडपली. तुझ्या सेवेत देह तू ठेविला. स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला. भगिनींना जागवीन, संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन, हेच तुला नमन. ज्ञान ज्योत लावीन, हेच तुला नमन. धन्यवाद.